सोशल मीडियावर कमेंट केल्याप्रकरणी आमदार किरण लहामटे यांचे पदाधिकारी अमन तांबोळी यांनी भांगरे समर्थक पोपटराव चौधरी व अनिकेत तिटमे यांच्यावर गुन्हा दाखल केला असून आमदार किरण लहामटे व भांगरे समर्थक यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून सोशल वॉर सुरू असून या वादातून हा गुन्हा दाखल केलाय. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाचे आरोप चालू आहेत. सोशल मीडियात टक्केवारीच्या संदर्भात पोस्ट केल्यानं त्याचा राग आल्यानं अमन तांबोळी यांनी गुन्हा दाखल केलाय. पोपट चौधरी हे कधी काळी आमदार किरण लहामटे यांचे समर्थक. 2019च्या निवडणुकीत चौधरी यांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलंय. कधी जवळचे मित्र तर कधी स्वीय सहाय्यक म्हणून चौधरी यांनी काम केलंय. मात्र सोशल मीडियात बोलणाऱ्या कार्यकर्त्यांची अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम आमदार किरण लहामटे समर्थक करत असल्याचं पोपट चौधरी यांनी म्हटलं आहे. आपण कायदेशीर प्रक्रियेस सामोरं जाणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.